शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्तीसाठी खेळाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे, असे मत जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी व्यक्त केले. बीड जिल्हा व क्रीडा संकुलात महसूल विभागाच्या जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धांच्या उद्घाटन प्रसंगी जिल्हाधिकारी अविनाश पाठक आज शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता बोलत होते. महसूल विभागामार्फत विभागीय स्तरावर या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या स्पर्धामध्ये उत्कृष्ट खेळाडूंची निवड व्हावी, खेळाडूंचा परिचय व्हावा या उद्देशाने जिल्हास्तरीय महसूल क्रीडा स्पर्धा आज दिनांक सतरा व अठरा जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या आहेत. यावेळी बीड जिल्ह्याचे अपर जिल्हाधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, अंबाजोगाईचे अप्पर जिल्हाधिकारी अरविंद लाटकर, उपजिल्हाधिकारी शैलेश सूर्यवंशी, उपजिल्हाधिकारी ओंकार देशमुख, अंबाजोगाईचे उपविभागीय अधिकारी दीपक वांजळे, बीडचे उपविभागीय अधिकारी कविता जाधव, आष्टी पाटोद्याचे उपविभागीय अधिकारी सीमा शेख यांच्यासह तहसीलदार चंद्रकांत शेळके, नरेंद्र कुलकर्णी, अविनाश सिंगटे, संदीप खोमने, संतोष रुईकर, दत्ता निलावड, राकेश गिड्डे, वैशाली पाटील, विलास तरंगे, सुरेश घोळवे, वैभव महेंद्रकर यांच्यासह त्यांचे अधीनस्थ नायब तहसीलदार, अव्वल कारकून, महसूल सहाय्यक, मंडळाधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, ग्राम महसूल सेवक यांच्यासह वाहनचालक, शिपाई आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या स्पर्धाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते म्हणाले की शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्तीसाठी खेळाचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे, असे जिल्हाधिकारी अविनाश पाठक म्हणाले.